उत्सवातला आनंद घ्यायचा असतो, पण आध्यात्मिक मनुष्य जो आहे तो आध्यात्मिक मनुष्य त्यानं ख्रिस्ताचं आगमन ओळखून त्याची सेवा केली पाहिजे. मग ख्रिस्ताला ओळखायचं तरी कसं? काय ख्रिस्ताची अपेक्षा? काय त्यानं तुम्हाला कपडे घेण्यासाठी जन्म घेतला का? तुमच्या घराला रंग देण्यासाठी जन्म घेतला का? तुम्हाला नाताळला फराळ करण्यासाठी जन्म घेतला का? तुम्ही एकमेकाला भेटवस्तू द्याव्यात म्हणून जन्म घेतला? बायबल तर सांगतं, पवित्र आत्मा तुमच्यामध्ये यावा. तो म्हटला, मी जातो आणि तुमच्यासाठी कैवारी आत्मा पाठवतो. ख्रिस्ताचा जन्म, पवित्र आत्मा आमच्यामध्ये यावा. आणि ख्रिस्तानं एक सुंदर प्रकारचा अनुभव दिला. त्यानं काय केलं? देवाचं सामर्थ्य तो आल्यावर कशा पद्धतीनं जगामध्ये बदल करत गेला, कसं आंधळ्यांना डोळे दिले, कसे विधवेच्या घरामध्ये चमत्कार केला, कसं मेलेले जिवंत केले, कसं पाप क्षमा केली, कसं शंभरोणी स्त्रीला सुटका दिली, कसं तिचं पाप तिला दाखवलं. हे सगळं करत असताना अद्भुत प्रकारचे चमत्कार केले. आणि आता येशू म्हणतो, माझ्यावरती विश्वास ठेवणारा माझ्यापेक्षा मोठे चमत्कार करेल. त्यानं येऊन देवाचं सामर्थ्य दाखवलं. आणि हे सामर्थ्य येणार तरी कसं? तो म्हटला, मी जातो आणि तुमच्यासाठी कैवारी आत्मा पाठवतो. देवाचे प्रिय लोको, खरा नाताळ पवित्र आत्मा मिळवण्यामध्ये आहे. तो खरा नाताळ पवित्र आत्म्याच्या अभिषेक, खरा नाताळ म्हणजे खरा ख्रिस्ताचा जन्मोत्सव हा देवाच्या आत्म्याचं सामर्थ्य ओळखून. आणि या वर्षामध्ये आम्ही म्हटलं पाहिजे, गेल्या वर्षापेक्षा या वर्षी माझ्याकडचा नाताळ वेगळा आहे. का? कारण आता आत्म्याची कृपादान, वरदान माझ्यामध्ये आणि त्याच्याने मी प्रभूची सेवा करत आहे. माझ्या सेवेमध्ये बदल, माझ्या सेवेमध्ये फरक आहे. गेल्या वर्षाचा नाताळ त्याच्यामध्ये माझं समर्पण नव्हतं, पण या वर्षाच्या नाताळामध्ये मी 100% आत्म्यानं भरून प्रभूचं काम करेल. मग तो म्हणतो, हे देवाला पसंत पडणाऱ्या गोष्टी आहेत.